चित्ता चढलेला वरती.
तरी नशीब का रातचे चालता.
आजचे चालता.
स्वागत आहे. ती धुलीवंदन पण झाली ना, आता पार्टीला आले आम्ही त्याच्या खाली, वरोड आंब्याखाली.
बरं भांडला निघत.
बघू शकता, चांगली अशी मेहनत चालू आहे. बिर्याणी आणि कोणबी. गाणी वाजू नको रे, कॉपीराईट लागेल.
अरे बारीक कापायला लागली का? बारीक कापी घेतले ना एकदम.
बघू शकता.
गोळा बनवतो ना.
भरपूर मेहनत चालू आहे ना. आम्ही दोघं खायला चालले, यो पण खायला चालले.
सिद्धांत इकडे ना, तर सिद्धांत बघा कसा कापतो गाई.
गाईच.
तुम्ही पण या गाई. सिद्धांत दादा कसा आमचा कापतो बघा, दाखल ना तिकडे.
मला का माहित असला का?
इकडे.
मला सांगची कमतरता आहे म्हणून.
जरा पाणी काल.
बस रे, बस बस बस.
माझा कलर कोणी नाही. म्हणजे आंबा आजच पाहिजे मला असं वाटतं.
कोण?
ये विनू, डिश आण रे तुम्हाला.
नाही भेजा यो, म्हणजे आता भेजा फ्राय झाला.
ये दादा, अक्का कर द्या, तेल टाकायला लागेल. शैल्याचा ये रे, शैल्याचा कर.
कोणबी उडाव, कोणबी उडाव.
कोणबील आहे ना बोंबील.
ये एक नंबर लागतो.
टाक बीक नाही कर नुसतं आटा.
त्याने चटणी टाक ना इकडे. चटणी कुठे आहे?
ये बोंबील बारीक चालले ना त्यांनी.
बघ जा का भारी लागतं ना ते.
हे बोंबीलची टेस्ट बघू कशी.
जावले चटणी.
हे नंतर चालता होता मी. कोंडा झाला, कोंडा झाला.
आम्ही कम कम टाकतो.
तीन तीनच टाक ना.
हाऊस आहे का?
आणि बघू होता.
ए टाक ना.
इधर बोम्बिल फ्राई, उधर लिवर
तेल कम टाकले.
तेल कमी टाकून दे, टाक तरी पण नंतर तेल मग त्याच्यावर थोडं थोडं हो बरोबर होते.
पेटा और बिर्याणी के अभी थर लावने का चालू है.
आणि तीन बघू ना कसं
खमतरमध्ये पार्टी.
तेल टाक, तेल टाक, तेल टाक.
जास्ती भरला, जास्ती भरला.
बदल बदल ते असं निघतं नवरे.
बस बस बस.
करू का मग?
टाक टाक टाक.
लावला का लाव ना, त्याला पीठ पण नाही लावलं.
सिद्धांची मेहनत.
पाणी सोडतात ना ते.
आता पोपटे आता चिप्पा चिप्पा
अरे अरे,
अरे तो मसाला खाली लागतो खाली.
पटकन ये, पटकन ये. बोल काहीतरी.
काय बोलू सांग ना तू.
ते बोल ना, आंब्याची काहीतरी कहाणी सांग ना जुनी.
आंब्याची म्हणजे ह्यो लय वर्षापूर्वीचा आंबा आहे, म्हणजे आम्हाला जन्म पण नसेल त्या वर्षीचा आहे.
ना मागच्या वर्षी काय आलता ना, मागच्या वर्षी पावसाला काय आलता ते सांग ना.
इथं चित्ता चरलेला वरती,
तरी नशीब का रातचे झालता
नशीब तो आजची झालता. तो आमच्या इथपर्यंत थोडा लांबी आमचं घर आहे.
म्हणून आम्हाला समजला.
हा
समाजला ते दोघंच.
काल्या गेलता दाराला, चित्ता आलता ना बरोबर आंबे मागच्या वर्षी.
बस बस इथं सांग ना, इथं आम्ही अंगा जायचो पहिले कॅनल
घे ना आता आपली.
इथं पहिले मोठा शात होता, हे इकडे शात होता, नाही तर एक बारीक डावरा होता.
होता.
यो काय डवरा का ना
इथं पण एक डावरा आहे, पण याच्या नाही, तिकडं बारीक डावरा होता लक्ष काकाचा, त्याच्यानं अंग धावला जायचो. फिट मजा यायची तिथं. कमसे कम 50-60 पोरं शिकले असतील पाहून पाहून. येतो यो खणले तिथं, आता खणले ते दिसतो इथंच. इकडं दोन शेतात मोठे, ते अख्खी तिकडे शिकले. आणि आता बाच्याचा कारा गेला तरी पण पोरं अंग धावून धावून तिथं शिकलीच. जास्ती वन नव्हता, दीड डोका पाणी होता.
मला शिकवला ना
तू पण शिकला तिथं.
मग
तर चला, पार्टीचा आम्ही जामच खाल्ला, स्टार्टरच खाल्ले पण पोट भरले. यो बघ कसा ते दिसते का?
आंब बघतोय.
<laughs>
चित्ता बघतोय, चित्ता.
चित्ता होता.
चित्ता आला नाही झाडावर. याल योच गेल तर चित्ताला पकडायला गाईच बघा.
ये तो का मोर आले यो का रे?
मोर आले त्याला आंब पण लय येतात.
वर पेट शिजतच राहते. तर तिसरा कुक गेले बोंबीलवर, आता थोडं थोडं सक्सेस झाले.
इकडे नको एवढं, इकडे नको जा तिथं बस जा ना तू काम बस.
बघतोय एक गाणं तरी येईल, पण एक गाणं पण येणे अजून. जेव्हा येईल तेव्हा बाजी मारायला लागेल. बिर्याणी झाली, कोणबी झाली, सगळा झाला.
तू बी खायला गेलती.
तर इकडून तर चला जाऊ निघलो, जायचं आहे कुठेतरी. तर आपल्या चॅनल बनवून राहा. भेटून नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.